Pune मेट्रोच्या नवीन मार्गिकेचं उद्घाटन आज पार पडतंय आणि आपण आता swargate metro स्थानकावर आहोत. swargate अ, सिव्हिल कोर्ट ते swargate या अ, भूमिगत मेट्रोचे आज उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यासाठीचीच संपूर्ण तयारी जी आहे ती या अ, swargate metro स्थानकामध्ये आपल्याला केलेली पाहायला मिळतीये. अ, swargate metro स्थानक जे आहे त्याची खरं तर प्रतीक्षा सर्व पुणेकरांना लागून राहिलेली होती आणि आज अखेर या संपूर्ण अ, metro स्थानकाचं जे आहे ते उद्घाटन होत आहे. आपण जर पाहिलं तर अ, सुंदर अशी सजावट या metro स्थानकावर करण्यात आलेली आहे आणि हे एकूणच metro स्टेशन कशा प्रकारचं असणार आहे तर ते देखील आपण पाहणार आहोत. अ, metro स्टेशनचा एक अ, त्यांनी अ, या ठिकाणी डेमो तयार केलेला आहे, आपण तो डेमो या ठिकाणी पाहणार आहोत. खरं तर अ, हे metro स्थानक जे आहे ते अ, संपूर्ण देशातील अतिशय वेगळं metro स्थानक खरं तर म्हटलं जात आहे. आत्ताच काही वेळापूर्वी अ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलं आणि या भाषणामध्ये त्या संपूर्ण अ, metro स्थानक हे जे आहे ते कसं असणार आहे याबाबतची माहिती दिलेली आहे. आणि एकूणच आता अवघ्या काही वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ऑनलाईन पद्धतीने या metro स्थानकाचं उद्घाटन खरं तर करणार आहेत आणि अ, आज जवळपास साडेचारच्या सुमारास या संपूर्ण अ, मेट्रोतून पुणेकरांना देखील प्रवास करता येणार आहे. खरं तर अ, पुणेकरांची आता जीवनवाहिनी मानली जाते metro, कारण अ, मोठ्या प्रमाणात या मेट्रोचा वापर जो आहे तो पुणेकरांकडून केला जातो आणि अ, भुयारी metro जी आहे तीही असणार आहे. यामध्ये अ, सिव्हिल कोर्ट ते swargate पर्यंत चार स्थानकं आहेत. अतिशय वर्दळीच्या ठिकाणी खरं तर अ, वाहतूक प्रवास करायचा म्हणलं तर गाड्यांनी प्रवास करणं अतिशय अशक्य अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळेच आता या अ, metro मार्गिकेचं उद्घाटन जे आहे ते आज होणार आहे. त्यामुळे एकूणच पुणेकरांना एक दिलासा मिळणार आहे. अगदी काही वेळातच आता ह्या मेट्रोचं उद्घाटन जे आहे ते केलं जाणार आहे. यासोबतच अ, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, फडणवीस असतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स- तिघेही जण या मेट्रोच्या माध्यमातून swargate ते सिव्हिल कोर्ट असा प्रवास देखील करणार आहेत. पुण्याहून मोनायनपुरे, Civic Mirror.